नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात ठळक बातम्या. कल्याणमध्ये पीडित मराठी तरुणीच्या मदतीसाठी धावली मनसे. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी उभारलेल्या मोर्चाला मनसेचा पाठिंबा. मनसे नेते नितीन सरदेसाईंकडून मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था उघड. पुण्यातील सिंहगड परिसरातील ड्रग्ज रॅकेट मनसेकडून उघड. फेरीवाल्यांमुळे होत असलेल्या गैरसोयीवर तोडगा काढा, मनसेची मागणी. महिलेला अश्लील मेसेज करून त्रास देणाऱ्या उत्तर भारतीय मुलाला मनसेचा दणका. बेकायदेशीर होर्डिंग्ज विरोधात मनसे आक्रमक. चाळीसगाव शहराचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांचा मनसेकडून सत्कार. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. कल्याणमध्ये एका खासगी रुग्णालयात काम करणाऱ्या मराठी तरुणीला परप्रांतीय तरुणाकडून बेदम मारहाण करण्यात आली. यावेळी या मराठी तरुणीच्या मदतीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं तात्काळ धाव घेतली. विशेष म्हणजे पीडित मराठी तरुणीच्या घरची परिस्थिती हालाकीची असल्यानं तरुणीवरील उपचाराचा सर्व खर्च मनसेतर्फे केला जाईल असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी जाहीर केलं. सोबतच तरुणीवर हल्ला करणाऱ्या गोकुळ झा याला शोधून मनसे कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी उभारलेल्या आंदोलन आणि मोर्चाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. बच्चू कडू यांच्या माध्यमातून 24 जुलै रोजी आयोजित करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनात सहभागी होण्याचे आदेश मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडून कार्यकर्त्यांना देण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते नितीन सरदेसाई यांच्याकडून मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांची पोलखोल करणारा एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. 4 वर्ष उलटली तरी रस्त्यांवरील खड्डे जसेच्या तसे असल्याचं नितीन सरदेसाई यांनी सांगितलंय. यासाठी 4 वर्षांपूर्वीचा एक व्हिडिओही नितीन सरदेसाई यांनी पोस्ट केलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून पुण्यातील सिंहगड रोड काडगे पार्कमध्ये असलेल्या केतकी सोसायटी इथे अनेक महिन्यांपासून दुकानांचे गाळे रिकामे पडलेले होते. त्यांना कुठल्याही प्रकारचे दरवाजे व शटर नसल्यामुळे तिथे अनेक तरुण तरुणी दुपारच्या वेळेस व रात्रीच्या वेळेस येऊन दारू, चरस, गांजा, MD व इतर प्रकारचे ड्रग्ज सेवन करत होते. रात्रीच्या वेळेस तिथे तरुण तरुणी येऊन अश्लील चाळे करत असल्याचं समोर आलं होतं. हे सगळं होत असताना स्थानिक महिला वर्गांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे छत्रपती शिवाजीनगर उपविभाग अध्यक्ष गौरव खेडेकर व कोथरूड विभाग अध्यक्ष तन्मय मेमाने यांच्या मदतीनं स्थानिक पोलीस चौकीत जाऊन या विषयाची तक्रार दाखल करून तिथे होत असलेला प्रकार व महिला वर्गांना होत असलेला त्रास थांबवला. नालासोपारा पूर्व परिसरातील बाप्पा सीताराम मार्केट ते नालासोपारा तुळींज मुख्य रस्ता या ठिकाणी अनेक ठेले, हातगाडी व्यवसाय करणारे लोक अतिक्रमण करत आहेत. सदर ठिकाण हे ना फेरीवाला क्षेत्र म्हणून असल्याचं महानगरपालिकेतर्फे घोषित करण्यात आलेलं आहे आणि त्याचे फलकही सदर ठिकाणी आहेत. असं असूनही अनेक फेरीवाले या ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत. यामुळे नागरिकांना प्रवास करताना मोठ्या प्रमाणावर अडथळा येत असतो. त्यामुळे संबंधित फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. मराठी महिलेला अश्लील मेसेज करून त्रास देणाऱ्या उत्तर भारतीय मुलाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा अध्यक्ष मयूर कदम यांनी मनसे स्टाईल चोप दिलाय. महाराष्ट्रात महिलांचा अपमान सहन केला जाणार नाही, जे कोणी असं वर्तन करतील त्यांना मनसे स्टाईल उत्तर दिलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
गडहिंग्लजमध्ये नाथ पै विद्यालयाच्या आवारात 6 मोठे जाहिरात फलक असून ते काढण्याचे आदेश नगरपालिकेनं दिले होते. मात्र मुदतीत हे होर्डिंग्स न हटवल्यानं मनसेच्या नागेश चौगुले यांनी आक्रमक भूमिका घेत यापूर्वी स्वतःच्या क्रेनच्या साहाय्यानं काही होर्डिंग्स उखडून टाकले होते. उर्वरित 5 होर्डिंग 4 दिवसात काढण्याबाबत इशाराही दिला होता. मात्र पालिका प्रशासनाने यावर कार्यवाही केली नसल्यानं अखेर सोमवारी या होर्डिंग्सवर चढून मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, रस्ते आस्थापनाचे जिल्हा संघटक भाईदास बोरसे, रस्ता आस्थापनाचे तालुका अध्यक्ष राहुल पाटील यांच्या समवेत इतर महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. या होत्या काही प्रमुख मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.